कसे आहेत मित्रांनो? मजेत ना? मी संदेश टिकोरकर आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही इलो पद्मगडावर. पद्मगडावर म्हणजे दांडी बीच आणि किल्ल्याच्या मध्ये जो खडकाळ भाग आहे, पाठीमागे इथं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. ह्या बघा, ह्या आयसर मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूक जो खडकाळ भाग हा, आता सुकतिया म्हणून आम्ही हय इलो. सुकती असली तरच तुमका हय योग गावता या खडकावरती. आणि ह्याका पद्मगड असं म्हणतात. आणि ह्या पद्मगडावरसून आम्ही आता आज फिशिंग करतो. आणि आजूबाजूला बघा वॉटर स्पोर्टिंग वगैरे चालू आहे, पॅरासिलिंग चालू आहे आणि तिकडे वॉटर स्पोर्ट चालू आहे. आता ह्या बोटी चालल्यात, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आपण एक तांबोशी गावली, गावली एक तांबोशी गावली. जाळे बघू मित्रांनो, तांबोशी गावली, पहिली पहिली तांबोशी पकडणारा उचल बघू. हे बघा तर हे आगे हे बघा पकडीन दोन्ही उगर दोन्ही उगरे लागले.
मित्रांनो, कधी मासा काढताना लिप ग्रिपर आणि प्लायर वापरा. कारण हुक काढताना हा लिप ग्रिपर वापरायचा आणि प्लायर वापरायची, त्यानेच हुक काढायचे, नाहीतर मासा जेव्हा फडफडतो ते हुक आपल्या हाताला लागण्याची शक्यता असते.
काय काय हा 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 आणि त्याचे दात लय खूप टोकेरी असतात ना.
मासा तर तुम्हाला चावेल, त्यापेक्षा बेटर हुक जर हातात घुसला तर तुम्हाला दुखणार नाही.
हे सगळा सेफ्टी घेऊन जावचा लागता गरे गरेवक. आणि गरेव ना मित्रांनो एवढी खूप सोपी गोष्ट नसता. म्हणतात ना स्टॅमिनो सगळ्यात महत्वाचो असता. आणि आमका आम्ही आत्ताच जस्ट इलो, एक पाच मिनिटं झाली आणि पाच मिनिटां पहिली तांबोशी टाकल्या टाकल्या आपल्या पहिली तांबोशी लागली. ह्या काय लावलेला, कशावर गावली?
हँडमेड लुअर लुअर आहे तो.
हँडमेड आहे. ह्यो मासो त्यांनी स्वतः बनवलेलो हा आणि त्यांनी आर्टिफिशियल मासो हा. आणि त्या माशाक त्यांनी तांबोशी काढल्या ना, आता पुन्हा टाकल्या ना. आणि तिकडे हडे बघू गेलास तर काका घरे होतत. हे बघा, ती फिशिंग रॉडने गरवता देवा. आणि काका आपले ह्याने काय हो म्हणतात त्या का लांबारी, लांबारी हँड फिशिंग लांबारी म्हणजे घरी एक पुढे घरी ज्या ठिकाणी आपण ऐस म्हणतो लावतो, ज्यावेळी मासो लावतो, हे ओरिजिनल मासो लावून घरी होतले. आणि त्याका भुतूर खाली सिसा सिसा लावतात. सिसा एवढ्यासाठी थांबा दाखवा जरा. हे बघा, ह्या ऐस लावलेला आणि ह्या सिसा, हा वेट, आणि त्याच्यामुळे कसा लांब जाता आणि खाली गरी राहता. आणि टाकण्याची पद्धत बघा गरी जरा, हे बघा, ऐट शाबाश, हे बघा झुम. आता बघूया काकांका काय लागता. काका काय लावलास? बांगडा, बांगडा, बांगड्या म्हणजे छोटे बांगड्याचे तुकडा काढून लावायची. मासो, बांगड्या, तारली आणि काय खवळी, खवळी ह्याका शक्यतो जास्त मिळण्याची शक्यता जास्त असता. हे बघा, ह्या आता बोट चालली आहे, ही ही आता पॅरासेलिंगला चालली आहे. ती पॅरासेलिंगची बोट आहे. आता ही सगळी लोक त्या पॅरासेलिंगमध्ये जाणार आणि पॅरासेलिंग करायला खूप डीपमध्ये आतमध्ये तुम्ही जर तिकडे बघितलात लांबवर तर तुम्हाला पॅरासेलिंग होताना दिसतंय. मग ही सगळ्या बोटीतून लोक पॅरासेलिंग करायला तिकडे जाणार. आता आपण इथं बघूया, एक तर आपल्याला सुरुवात होते की नाही ती बघूया, कारण इथे मिळ आलात की तुम्हाला हमखास फिशिंग ही मिळतेच छोटी मोठी. आणि जर तुम्हाला मोठी सुरमई वगैरे जर पकडायची असेल मोठी तर तुमका खूप समुद्रात आतमध्ये किमान दहा किलोमीटर आतमध्ये ना हो, दहा किलोमीटर आतमध्ये जावं लागतं, मग तुम्हाला मोठी ती पण तुम्हाला बघ नक्कीच बघायला मिळेल. हम्म
बाजूक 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 रो असतली आणखी.
हे बघा तिसरी शिकार. काका तिकडे गेले, देवा इकडे आला आणि इकडे आल्या आल्या त्याने पहिली कोकरी काढली. तिकडे दोन तामाशे म्हणजे देवाने आता तीन मासे काढलेत. काकांना अजून भवानी झाली नाही. ही कशावर गावली? रबरवर, चिंगूळ.
मित्रांनो अजून एक तांबोशी. हा इल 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 थांब, आपण आता पिशवी घेऊन जाऊया. पिशवीचो बोजा माझ्याकडे दिले नाही. एकूण चार मासे झालेत, दोन तांबोशी आणि एक कोकरी या. आणि हा काय काहीतरी म्हणतात त्या का, अरे बापरे, हेसून खूप कडक हा. थांबा मित्रांनो, खूप कसरत करून जाऊ जाई. हा इलय, पोचतोय पोचतोय पोचतोय, इलय इलय. हा हया हू हो, ही मोठी हा. हे बघा दर
विचार केलेला ह्याच्यात सोडीन, पण म्हटलं गाव झालेलं आहे.
परत ना हो गावाची.
उपसाचा लागात त्या मारली बरी असंच मारल्यान त्यांना तसं.
हम्म अरे हो, दात बघा दात बघा.
मस्त पीस पाणी ताजी
हम्म ही मस्त साईज मिळाली. काटो लागत हा सावकाश, एक गाठ मार. ओके, ठेव पाण्यात, असू दे. हो सगळ्यांका हलवता.
पद्मगडावरती आतापर्यंत किती? पाच मासे, तीन तांबोशी, एक कोकरी आणि एक गोबरो. गोबऱ्या काय म्हणतात रे? ग्रुपर, ग्रुपर म्हणतात त्या का? ग्रुपर. त्यांची नावं पण सगळ्यांची जाणून घ्या, माका एवढी माहित नाही. काय काय?
रेड स्नॅपर, ग्रुपर, ग्रुपर म्हणजे गोबरो आणि ट्रेव्हॅली म्हणजे कोकरी.
हा म्हणजे तांबोशी, हा हा कोकरी. अच्छा, म्हणजे आपल्याकडे आता तीन तांबोशी, एक कोकरी आणि एक गोबरो. आपका जितका कळता आम्ही तितक्यात बोलतो, तुमची नावं आमका माहित नाही. बघा, मालवणचो किल्लो एकदम जवळ हा, तरी इथून एक किलोमीटर अंतर आहे आणि इथून धक्को एक किलोमीटर आहे. म्हणजे धक्क्यापासून मालवण किल्लो दोन किलोमीटर आहे आणि आम्ही मधोमध आ पद्मगडावरती. तिकडे बघा, तिकडे काका तिकडे घरे होत आहेत. बघूया अजून काय गावतंय का. काहीतरी गावलंय, काहीतरी गावलंय, काहीतरी गावली. ही वेगळी या, ही वेगळी या. आलो आलो आलो. इलय इलय इलय. कुठला तरी मोठो मासो धरला ना.
काय आधी
धरा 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 जरा धरा. येतास?
हो चला.
काय गावला? <laughs>
गोडा वो ग्रुप नाही, पटकन दे, पटकन दे. नाही एका टाक मी मारतोय, एका टाक ग्रुप नाही तू कळलं का?
बेराकोडा केवढा मोठा आहे बघा, बघा हा बघा. काका पकडा पकडा पकडा. तो कलर असो काय?
कलर असं.
हम्म, कामच भारी. बेराकोडा बेराकोडा म्हणतात का? काय म्हणतात रे? ओ काका, आपल्याकडे काय म्हणतात का?
दांडोसा.
हा दांडोसा बोडा होतोच ना, बोडाई बोडाई.
दांडोसा. घोडावे.
बघू अजून एका प्र प्रतीक्षेत
ते चार पाच.
कुर्ले बघा, हे बघत, हे बघत कुर्ले. हे खाणत नाही हा. हो, हे खातात नाही ना, हे नाही खाणत. चाप बघा कसो हा त्याचो. हे बघा, हे पकडूचो ह्या हँडल आणि ह्या त्याका बटाना, ह्या असा धरून असा वाढला काय ह्या उगाडता. ह्या बघा, आणि ह्या असा दाबला काय, ह्या बघा असा जवळ जाता. म्हणजे मासो पकडल्याच्या नंतर दरी एक सून धरल्याच्या नंतर जे आपण हात लावायचो ना, ह्यानी धरायचो. हा बघा असा उघडता असा, हा बघा, ह्या बघा टाकता.
तो पहिलं फार होतो दुसरो तो उडावलो, ह्यो दुसरो दुसरो धरले. म्हणजे पळतले आता गावतात नाही.
तर मित्रांनो बघा आज किती, हे चार, हे एक पाच आणि हे दोन सात सात.
काय होय. गरज गेली.
आणि याचं श्रेय जात आहे सगळं आपले देवेंद्र <laughs> आणि काका.
चॅनलला कधी टाकतोस?
चॅनलला उद्या.
कुठला चॅनल तुमचा?